माथेरानमधील दोन मलनिसारण प्रकल्प वनविभागाच्या कचाट्यात, इंदिरानगर आणि पंचशील नगरमधील कामे रेंगाळली. माथेरान या शहरात राज्य मानवी हक्क आयोगाच्या आदेशाने सांडपाण्यावर प्रक्रिया करणारा मलनिसारण प्रकल्प राज्य सरकारने मंजूर केला आहे. या प्रकल्पात माथेरान शहरात एकावेळी सहा ठिकाणी प्रकल्प उभारले जाणार आहेत. त्यातील इंदिरानगर आणि पंचशील नगर येथील मलनिसारण प्रकल्पाची कामे अद्याप सुरूच झालेली नाहीत. दरम्यान संबंधित दोन्ही ठिकाणी वनजमिनीवर मलनिसारण प्रकल्प उभारणीसाठी जमीन प्राप्त होत असल्याने माथेरान शहरातील हा प्रकल्प दोन ठिकाणी रखडला आहे. राज्य मानव हक्क आयोग यांच्या आदेशाने माथेरान शहरात मलनिसारण प्रकल्प मंजूर झालाय. शहरातील सांडपाणी दरीमध्ये जाऊन परिसर प्रदूषण होऊ नये यासाठी माथेरान शहरातील सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी हा प्रकल्प मंजूर करण्यात आलाय. मात्र या प्रकल्पाला माथेरान नगर परिषदेला अद्यापही जागाच उपलब्ध झालेली नाही. त्यामुळे इंदिरानगर भागातील मलनिसारण प्रकल्पाचे काम अद्याप सुरूच होऊ शकले नाही. त्यात इंदिरानगरमधील जमीन वनविभागाने ठराविक कामासाठी पूर्वी राखीव ठेवली होती आणि त्यामुळे त्या जमिनीवर वनविभागाचा हक्क अधिक आहे. दुसरीकडे मिनी ट्रेन देखील इंदिरानगर भागातून जात असल्याने तेथील वनजमिनीचे प्रश्न जटिल बनले आहेत. दुसरीकडे शहरातील पंचशील नगर भागातील मलनिसारण प्रकल्प देखील वनजमिनीमुळे अडचणीत आला आहे. तेथील वनजमिनीवर मलनिसारण प्रकल्प होण्यासाठी सदरची वनजमीन पालिकेला मिळावी यासाठी कोणतीही कार्यवाही पालिकेने केली नसल्याने तेथील मलनिसारण प्रकल्प देखील अडचणीत आला आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी नितीन पारधी, कर्जत. सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.